Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात नबाब अहमद शेख वय 72 वर्ष यांचा मृतदेह ओतूर येथील एका वसाहतीमध्ये दिनांक 7 जून रोजी संशयास्पद आढळून आला होता. संशय म्हणून अज्ञात व्यक्तीच्या विरोधात खुनाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. अखेर स्थानिक गुन्हे शाखा आणि ओतूर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगवान गतीने फिरवत 24 तासाच्या आत शेख यांचा खून चोरीच्या उद्देशानं झाला असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या घटनेमध्ये आरोपी विलास बाबा वाघ वय 20 वर्ष, प्रकाश बाबा वाघ वय 19 वर्ष, भीमा गणेश हिलम वय 25 वर्ष, सर्व राहणार ओतूर. तर 3 हे आरोपी आणि 4 अल्पवयीन आरोपी अशा 7 जणांना ताब्यात घेतलंय. या सर्वांची येरवडा कारागृहात रवानगी केली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील, अनिल केरुलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे, राजू मोमीन, अक्षय नवले, संदीप वारे, महेश पटारे, नदीम तडवी, देविदास खेडकर, मनोज राठोड, ज्योतिराम पवार यांनी केली आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.